धुळ्यात महामार्ग पोलिसांच्या वतीने रक्तदान शिबिर राबवून दत्त जयंती साजरी करण्यात आली आहे. या निमित्ताने पोलीस उपनिरीक्षक चूनीलाल सैंदाणे यांच्या हस्ते महाआरती करत महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. यावेळी महामार्ग पोलिसांनी रक्तदान करण्यासह महाप्रसादाला येणाऱ्या भाविकांना वाहतूक नियमांचे पालन करण्याविषयी जनजागृती केली आहे. तर महामार्ग पोलिसांच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक आहे. गेल्या 22 वर्षांपासून महामार्ग पोलिसांच्या वतीने दत्त जयंती उत्साहात साजरी करण्यात येते. यावर्षी देखील महाआरती, महाप्रसादासह रक्तदान व वाहतूक नियमांचे पालनाविषयी जनजागृती केल्याने धार्मिक कार्यक्रमांसह सामाजिक बांधिलकी जोपासत आपले कर्तव्य देखील पार पाडल्याचे यावेळी दिसून येत आहे. सकाळपासूनच महामार्ग पोलिसांनी दत्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. दिवसभर दत्त मंदिरात दर्शनासाठी पोलिसांसह परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. मंदिराला आकर्षक अशा फुलांनी देखील सजविण्यात आले होते.
पोलीस धुळेतर्फे दत्त जयंतीनिमित्त उत्सव साजरा करण्यात आला, जन्मोत्सव. त्यात कर्मचाऱ्यांतर्फे येणाऱ्या भाविकांना तीर्थप्रसादाचा लाभ देण्यात आला. त्यावेळी रक्तदान शिबिर आयोजित करून रक्तदान करण्यात आले. तसेच जमलेले सर्व चालक व लोकांना वाहतूक नियमांचे पालन करण्यासंदर्भात प्रबोधन करण्यात आले. त्यात सीट बेल्ट वापरा, हेल्मेट घाला मोटरसायकल चालवताना, तसेच आपले कागदपत्र, लायसन जवळ बाळगा असे त्यांना प्रबोधन करण्यात आले आहे.
सर, किती वर्ष आहे?
हां, 20-22 वर्ष.
काय नको चालू. चला, रक्तदान शिबिर चालू.
सदर कार्यक्रमाला साधारण 22 वर्षापासून हा कार्यक्रम होत आहे आणि या ठिकाणी आजूबाजूचे बरेच भाविक मंडळी येत राहतात आणि दर्शनाचा लाभ घेत राहतात.
या प्रसंगी महामार्ग पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक चूनीलाल सैंदाणे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Sanjay Patil, police head constable Prabhakar Bamne, police Naik Vasant Raundal, police constable Ganesh Bhamre, police constable Amol Awhad, police Naik Yogesh Gite, police constable Rakesh Suryavanshi, police constable Amol Ramraje, Mayur Patil, Manohar Patil, Javed Pathan यांच्यासह पोलीस कर्मचारी, अधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.